मी प्राध्यापिका वैशाली आपल्या VISHA ACADEMY स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण त्रिकोणी संख्या याविषयी माहिती अभ्यासणार आहोत. आपल्याला माहिती आहे की संख्येचे वेगवेगळे प्रकार आहेत, जसं विषम संख्या, समसंख्या, संयुक्त संख्या, परिमेय संख्या, नैसर्गिक संख्या, मूळ संख्या अशी संख्येचे वेगवेगळे प्रकार आहेत. पण आजच्या लेक्चरमध्ये आपण त्रिकोणी संख्या अभ्यासणार आहे, कारण स्पर्धा परीक्षेमध्ये त्रिकोणी संख्यांवर नेहमीच प्रश्न विचारले जातात. ते कसे सोडवायचे हे आता आपण आजच्या लेक्चरमधून अभ्यासणार आहोत. तर आपण सुरू करूया आजच्या लेक्चर. बघा विद्यार्थी मित्रांनो, त्रिकोणी संख्या. सर्वात आधी आपण त्रिकोण म्हणजे काय पाहू. बघा, आता हा त्रिकोण आपल्या सर्वांनाच माहिती आहे, हा त्रिकोण आहे. आता त्रिकोण म्हणजे काय, तर त्याला तीन शिरोबिंदू असतात आणि तीन कोन असतात. या तीन शिरोबिंदूंपासून हा त्रिकोण तयार झालेला असतो. मग बघा, आता जर दोन पाया असेल तर त्या त्याची त्रिकोणी संख्या किती? बघा, दोन पाया जर असेल तर त्रिकोणी संख्या किती? हा हा पाया आहे, या त्रिकोणाचा हा पाया आहे. मग त्रिकोणी संख्या कशाला म्हणायचं, तर एकूण शिरोबिंदू त्रिकोणाचे म्हणजे त्रिकोणी संख्या. मग बघा, दोन जर पाया आहे तर त्रिकोणी संख्या किती असेल? एक, दोन, तीन. तर त्रिकोणी संख्या आहे तीन. त्यानंतर जर तीन पाया असेल तर त्रिकोणी संख्या किती? बघा, एक, दोन, तीन. हा झाला पाया, हा पाया. मग बघा, आता एकूण शिरोबिंदू किती? एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. म्हणजे तीन पाया जर असेल तर त्रिकोणी संख्या किती होणार? सहा. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आपण पायावर पाया जर दिलेला असेल तर त्यावर आपण त्रिकोणी संख्या काढू शकतो. पण विद्यार्थी मित्रांनो, जर आपल्याला अशा प्रकारे जर मोठी संख्या दिलेली असेल स्पर्धा परीक्षेमध्ये तर आपण असे त्रिकोण वगैरे काढून वेळ घालवणं आपल्याला शक्य होत नाही. त्यासाठी आपल्याला एक सूत्र दिलेलं आहे, या सूत्राचा वापर करून आपण त्रिकोणी संख्या अगदी कमी वेळामध्ये काढू शकतो. बघा, त्रिकोणी संख्येसाठी आपल्याला सूत्र दिलेले आहे दोन क्रमवार नैसर्गिक संख्येचा गुणाकार भागीला दोन. दोन क्रमवार नैसर्गिक संख्येचा गुणाकार भागीला दोन जर केलं तर आपल्याला त्या ठिकाणी त्रिकोणी संख्या मिळते. मग बघा, आता आपल्याला खाली प्रश्न दिलेला आहे, त्यावरून आपल्याला त्रिकोणी संख्या शोधायची. एकवीस पाया असणाऱ्या संख्येची त्रिकोणी संख्या शोधा. जर आपल्याला अशा प्रकारच्या स्पर्धा परीक्षेमध्ये जर प्रश्न विचारला तर आपण याचं उत्तर या सूत्रावरून काढू शकतो. बघा, दोन क्रमवार नैसर्गिक संख्येचा गुणाकार. आता पहिली संख्या म्हणजे हा दिलेला पाया म्हणजे एकवीस, एकवीस गुणिले आता दोन क्रमवार नैसर्गिक संख्येचा गुणाकार म्हटलेला आहे, म्हणजे एकवीस नंतर येणारी नैसर्गिक संख्या कोणती आहे, तर ती आहे बावीस. त्यानंतर भागिले दोन.
जर केलं तर विद्यार्थी मित्रांनो त्याचं उत्तर येते दोनशे एकवीस. म्हणजेच एकवीस पाया असणाऱ्या संख्येची त्रिकोणी संख्या शोधा तर ती येते दोनशे एकवीस. हे आपलं उत्तर. पंचवीस पाया असणाऱ्या संख्येची त्रिकोणी संख्या शोधा. बघा या जे आपण जसा प्रश्न सोडवला तसंच आपल्याला सूत्राच्या सहाय्याने या प्रश्नाचं उत्तर काढायचं आहे. बघा दोन क्रमवार नैसर्गिक संख्येचा गुणाकार भागिले दोन. आता आपल्याला पंचवीस पाया दिलेला आहे, ही झाली आपली पहिली नैसर्गिक संख्या. त्यानंतर येणारी नैसर्गिक संख्या आहे सव्वीस, म्हणजेच पंचवीस गुणिला सव्वीस भागिला दोन जर केलं तर ते येते तीनशे पंचवीस. म्हणजे तीनशे पंचवीस ही काय झाली आपल्याला पंचवीस पाया असणाऱ्या संख्येची त्रिकोणी संख्या शोधा म्हटलं तर तीनशे पंचवीस ही आली आपली त्रिकोणी संख्या. बघा आता अठ्ठ्याहत्तर ही त्रिकोणी संख्या असून त्या संख्येचा पाया शोधा. आता बघा या प्रश्नामध्ये आपल्याला त्रिकोणी संख्या दिलेली आहे आणि त्रिकोणी संख्येवरून आपल्याला पाया शोधायचा आहे. आता त्रिकोणी संख्येवरून जर पाया काढायचा असेल तर त्यासाठी थोडी वेगळी पद्धत आहे. बघा आता या ठिकाणी आपल्याला त्रिकोणी संख्या दिलेली आहे अठ्ठ्याहत्तर आणि त्यावरून आपल्याला त्याचा पाया शोधायचा आहे. मग बघा यासाठी सूत्र आहे दिलेली त्रिकोणी संख्या दिलेली त्रिकोणी संख्या दिलेली त्रिकोणी संख्या आपल्याला किती संख्या दिलेली आहे त्रिकोणी अठ्ठ्याहत्तर. दिलेली त्रिकोणी संख्या गुणिला दोन. बघा आता अठ्ठ्याहत्तर गुणिला दोन जर केलं तर ते एकशे छप्पन्न एकशे छप्पन्न. आता विद्यार्थी मित्रांनो आपल्याला दिलेली संख्या आहे अठ्ठ्याहत्तर, त्या त्याला आपण गुणिला दोन करायचं, ते जे काही येईल उत्तर आपलं त्याच्या आधीची आपल्याला पूर्ण वर्ग संख्या घ्यायची आहे. आता अठ्ठ्याहत्तर गुणिला दोन केल्यानंतर एकशे छप्पन्न आलं, मग एकशे छप्पन्नाच्या आधीची जी पूर्ण वर्ग संख्या आहे ती आपल्याला घ्यायची आहे. मग आता एकशे छप्पनच्या आधीची पूर्ण वर्ग संख्या आहे एकशे चव्वेचाळीस. आता एकशे चव्वेचाळीसचा एकशे चव्वेचाळीसचं आपल्याला वर्गमूळ काढायचं आहे. एकशे चव्वेचाळीसचं वर्गमूळ येते बारा. म्हणजेच याचा अर्थ आपल्याला अठ्ठ्याहत्तर ही त्रिकोणी संख्या जर असेल तर त्या संख्येचा पाया हा बारा आहे.